असलेली शक्ती लोकांसाठी वापरणं हे जोपर्यंत तुम्ही करता ना तरच लोक तुमच्या बरोबर उभा राहतात. आज आटपाडी तालुक्यात एवढा जनसमुदाय जमणं सुद्धा तिघांच्या मध्ये फार मोठी गोष्ट आहे ताई. आणि मला खात्री आहे या आटपाडी तालुक्यात सुद्धा, आटपाडी तालुक्यात सुद्धा धनुष्यबाणापेक्षा एक तर मत 100% ज्यादा घेईन ताई, मला 100% खात्री आहे, 100% त्यांच्यापेक्षा एक तर मत जास्त. अरे काय विकासाच्या वल्गना करतायत. आमचा उपकेंद्राचा प्रश्न ताई खानापुरात होता. शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र खानापूरला झालं पाहिजे आग्रही मागणी होती. आमच्या 12 वाड्या खानापूर परिसरात लोक रस्त्यावरती उतरले. आम्ही सर्वांनी प्रयत्न केला, सिनेटमधून तो विषय एमसीला नेला, एमसी मधून शिवाजी विद्यापीठातून सचिवालय लेवलला नेला. त्या तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी तो बजेटला विषय घेतो म्हणून सांगितलं, पण मुख्यमंत्र्यांच्याकडे गेल्यानंतर तो विषय थांबला. माझा सडेतोड आरोप आहे, फक्त वैभव पाटील आणि काही आमचे सहकारी पुढे होते म्हणून उपकेंद्राचा विषय त्यांनी थांबवला. आता ते युवक नेते म्हणतायत त्यांच्या वडिलांच्या पश्चात 1300 कोटी रुपयाचा निधी आम्ही आणला. मी त्यांना सांगतो, अरे त्या 1300 मधले 100 कोटी फक्त या विद्यापीठाला दिले असते तर हा विद्यापीठ किती मोठं आणि चांगल्या पद्धतीने उभा राहिला असतं. 100 एकर जागा 100 कोटी रुपये एवढीच मागणी होती. अरे फार मोठं पाप तुम्ही केलंय. ज्या विट्याच्या पाणी प्रश्नावर बोलतायत, आटपाडीच्या पाणी प्रश्नावरती बोलतायत, अरे 10 वर्ष काय केलं तुम्हाला माहित नव्हतं का आटपाडीला पाणी नाही आहे, विट्याला पाण्याची अडचण आहे तुम्हाला माहित नव्हतं का? इलेक्शनचा पिरियड बघायचा, इलेक्शन तोंडावरती बघायचं, नारळ फोडायचे. अरे गाडीमध्ये नारळाचे पोतीच्या पोती घ्यायचे आणि काय कार्यकर्त्यांचा तो ताफा घ्यायचा, जिकडे जाईल तिकडे नारळ, दुसरं काही याच्यामध्ये नाही. काय केलं त्याचं उद्घाटन केलं का? आज ज्या टेम्पोच्या 6व्या टप्प्याबद्दल ती बोलतायत, आचारसंहिता लागते म्हणून 1 तारीख 2 तारीख, 1 तारीख 2 तारीख आचारसंहिता लागते, भीती वाटत होती म्हणून झटझट उद्घाटन त्यांनी त्या 6व्या टप्प्यात केलं. अनेक कामाचं उद्घाटन त्यांनी फक्त केलंय. पण मला खात्री आहे ताई, या महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होणार आणि इथं वैभव पाटील आमदार असणार आणि ह्या सगळ्या योजनेचं उद्घाटनासाठी तुमच्यासारख्याला घेऊनच या परिसरातले उद्घाटन आम्हीच करणार, हा विश्वास आम्हाला आहे. कारण की लोक आमच्या बरोबर आहेत, जनता आमच्या बरोबर आहे, परिवर्तन आहे, 100% परिवर्तन नांदी आपल्याला करायची आहे. अहो ताई सांगायला हरकत नाही, एक 2च मिनिटं तुमचे घेणार, माझं मनोगत संपवतो. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्यांचं नाव सांगून या परिसरामध्ये तुम्ही राजकारण करता, त्यांचा साधा एखादा पुतळा सुद्धा तुम्हाला आटपाडीत उभा करता आला नाही. शल्य आहे मला, एखादं स्मारक तरी त्यांचं इथं व्हायला पाहिजे होतं की या राजमातेनं तुम्हाला आम्हाला जगायला शिकवलं. अनेक कामं ह्या परिसरामध्ये होणं गरजेचं आहे. ज्या विटे शहराचं मी नेतृत्व करतो, सातत्यानं 50 वर्ष आम्ही विटा शहरामध्ये काम करतोय. 11-11 निवडणुका ताई आम्हाला लोक जपतायत, मोठं करतायत. त्या विटा शहराचं काम करत असताना माझ्या मिसेस इथं नगराध्यक्ष म्हणून आहेत प्रतिभा पाटील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं. माझ्या माता भगिनी विट्यातली जनता एक झाली आणि बघत बघत देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर विटा शहर आम्ही देशात पहिलं आणलं. ताई राष्ट्रपतींच्या हस्ते पहिला नंबर आम्हाला मिळाला सातत्यानं विटा शहर. आणि माझं स्वप्न आहे आटपाडी शहर आहे हे सांगावं लागतं. हे दुर्दैव आज फिरताना तुम्हाला बघितलं असेल. बदलायचं आहे आपल्याला. आटपाडी सुद्धा देशातली एक नंबरची नगरपंचायत झाली पाहिजे, माझं स्वप्न आहे. जे जे विट्यात ते ते आटपाडीत करायचं आहे. एखादा जागरी पावडर युनिट इकडे झालं पाहिजे, एखादा साखर कारखाना इथं उभा राहिला पाहिजे, शिक्षण संस्था इथं उभा राहिला पाहिजे, MIDC इथं झाली पाहिजे, लोकाभिमुख काम झालं पाहिजे आणि पुढच्या पिढीचा विकासासाठी हे राजकारण करायचं आहे आणि ते करायसाठी आपण इथं उपस्थित आहे. त्यासाठी परवाच्या सभेत इथंच मुख्यमंत्र्यांची सभा झाली. मुख्यमंत्र्यांनी एका नेत्याला त्याला त्याच्यासुद्धा म्हणजे का त्याला करायचं आहे, त्याला विधान परिषदेवर घेतो, त्याचा सन्मान राखतो आणि काय करतो, अरे जनतेचा सन्मान राखा ना तुम्ही. एकाची बोलवण करण्यापेक्षा तुम्ही जनतेचा सन्मान राखा. अरे इथं तर आमदारांना भेटायला ते असतं ना आपल्याकडं, नंदीला नमस्कार केल्याशिवाय महादेव पावत नाही, तसलं चालणार नाही. लोकप्रतिनिधी हा इतका स्वस्त पाहिजे, मस्त पाहिजे, जबरदस्त पाहिजे, त्याला भेटायला कोणाची शिफारस नाही पाहिजे. कुठं तर जावं, कुणाला तर नमस्कार करावा, त्यानं सांगावं मग काम करावं. अरे मग तुम्ही आमदार कशाला होताय? वाटणी करता का मतदारसंघाची? तो तालुका तुझा, तो सर्कल तुझा, तालुक्यात मी. अरे खाली येताना तुम्हाला कुणाला तर विचारायला लागतं. दुर्दैव आहे भैयासाहेब, पत्रकार महोदय तुम्हाला माहित आहे, इथं येऊन कुणाला तर विचारायला लागतं, येऊ का? मग म्हणायचं ह्यांनी भैया खाली या, आणि मग भैयाने यायचं. अरे कुठला धंदा, इथं चालणार नाही. इथं प्रत्येक कार्यकर्त्यानं आमदाराला भेटावं, आमदाराला येऊन सांगावं मी तुमच्या मतदारसंघातला, हे माझं काम आहे, झालं पाहिजे. इतका स्वस्त आमदार तुम्हाला करून दाखवतो. एका रिंगमध्ये तुम्हाला भेटला पाहिजे, मिस कॉल दिला तरी त्यानं परत फोन केला पाहिजे, असाच आमदार तुम्हाला मिळेल. आणि तो मिळायच्या दृष्टिकोनातून तुम्ही मला विजयी करायचा आहे. एवढं विनोद बोलतोय पोट तिडकीनं, हे घडवायचं आहे इथं, ह्याच्यासाठी राजकारण करायचा. शब्द शब्द घडला पाहिजे, जे बोलायचं ते करायचं, ही भूमिका आहे. पोटात एक गोठात एक, आपलं राजकारण कळत नाही. मी पण हनुमंतराव साहेबांचा वसान वारसा सांगतोय आणि तो वसा वारसा सांगताना माझ्या वडील आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांनी या भागात जे काम केलं, तुमच्याशी नाळ जोडून ठेवली, ते त्यांचं जी नाळ आहे ती कधी तुटून देणार नाही. तुम्हाला माहीत आहे ताई, माझे वडील आमदार असताना दिवस ठरलेला असायचा, दर सोमवारी तासगावला जावं, दर शुक्रवारी आटपाडीला यावं, मंगळवार बुधवार मुंबईला जावं, इतरच्या 20 संस्था आणि आपल्या परिसरात काम करावं. हे सातत्यानं 10 वर्ष माझ्या वडिलांनी केलं आणि तेच परंपरा भविष्यात ही आटपाडी तालुक्यासाठी वैभव पाळेल, कधी फरक पडणार नाही. माझ्याबरोबर सगळे नेते मंडळी आहेत, आज महाविकास आघाडीचे सगळे घटकपक्ष माझ्याबरोबर आहेत. हे सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा राखून प्रत्येक पक्षाला त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करायची मुभा देऊन सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, काल सांगावा पण आलाय.
सुट्टी नाही. अरे या मतदारसंघामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीला त्याच्या अंगावर डंपर घालण्यासारखी वृत्ती जर इथं असेल, ती वृत्ती थांबवायसाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. हा पक्ष संघटना सगळ्या बरोबर आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे, ह्याच्यासाठी हे राजकारण करायचं आहे. तर मग मला खात्री आहे तुम्ही बरोबर राहील, 100% बरोबर राहायचं आहे. 3 दिवस बाकी आहेत, जास्त वेळ नाही, 3 दिवस बाकी आहेत. मशीनवरती चौथ्या नंबरला माझं नाव आहे, चौथ्या नंबरला माझं नाव आहे वैभव दादा सदाशिवराव पाटील. पुढं 2 मिनिटं, पुढं निळ्या शर्ट मधला चांगला फोटो द्यायचा ताई प्रयत्न केलाय. निळ्या शर्ट मधला कलर जरा लकी आहे मला तो निळा, त्याचा फोटो देण्याचा प्रयत्न केला, ओळखायला लागेल, खाली लय बघायला लागणार नाही. हा नस्त फोटो द्यायचा प्रयत्न केलाय. पुढे तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह आहे, चिन्हासमोरचं निळं बटन दाबायचं आहे. तुम्ही बटन दाबला की तुमचा आशीर्वाद वैभवदादा मिळणार आहे, तुमची साथ मला मिळणार आहे, तुमचा स्वाभिमान उच्चेत होणार आहे, सगळेजण बरोबर राहणार आहे. आणि या त्या 23 तारखेला तुम्ही आम्ही सगळे गुलालात असणार आहे आणि विधानसभेत तुमचा आवाज घुमणार, एवढं या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. नक्की बऱ्याच गोष्टी आहेत, ताईंना वेळ नाही. मी ताई पुन्हा एकदा धन्यवाद मानतो तुमचं, वेळात वेळ काढून आला ताई आणि माझी इज्जत वाचवली ताई, इज्जत वाचवली. हो अहो फिरल तिथं म्हणतात पवार साहेब येणार का? अरे म्हटलं पवार साहेब पेक्षा पवार साहेबांची मुलूक मैदान तोफ तुमच्या समोर आणतो आणि विनंती करतो ताईंना, मुलूक मैदान तोफ थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मंडळी वातावरण फिरलंय आणि तुतारीनं महाराष्ट्राला घेरलंय. देशाच्या सर्वोत्कृष्ट खासदार, संसद रत्न पुरस्कार प्राप्त जिजाऊ सावित्रीची लेक आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे बोलतायत. विहानच्या हस्ते वैभव पाटलांचा सन्मान होतोय. विहानच्या शुभ हस्ते विहानकडून ताई दादांना या ठिकाणी प्रचारासाठी लहान मुलगाची खऱ्या अर्थानं देण मिळते आणि जोरदार टाळी. मंडळी वातावरण फिरलंय आणि तुतारीनं महाराष्ट्राला घेरलंय. कामगिरी ज्यांची दमदार तेच खानापूर विधानसभा मतदारसंघाचे वैभव दादा होणार 2024 चे विद्यमान आमदार. जोरदार टाळी वैभव दादा पाटील यांच्यासाठी. वातावरण अगदी आपलाय, वातावरण फिरलं आणि महाराष्ट्राला घेरलंय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार. आज आपण सगळे खानापूर, आटपाडी, विसापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने जमलेलो आहोत. तुमचा नंबर किती आहे? गंमत बघा, हे माझा माझ्या पांडुरंगावर फार विश्वास आहे आणि माझं डायरेक्ट कनेक्शन आहे, कोण मध्यस्थी वगैरे मध्ये नाही. आणि माझ्या पांडुरंगाला मी नेहमी भाषण सुरू करायच्या आधी विचार करते की आता भाषण काय करू. मी काय त्यांच्या सगळ्यांसारखी भाषणं लिहून बिहून आणत नाही. अपना जो है दिल से होता है. त्याच्यामुळे तिथे जाऊन जे मनापासून वाटेल ते दिल खोल के बोला करो. कारण का आपलं नातं नुसतं मेंदूनी नाही चालत, मेंदूबरोबर मनी लागतं. आणि दुसऱ्यांनी लिहिलेली भाषणं मी वाचत नाही, मी माझा मेंदू वापरते. थोडासा दिलाय देवानी आणि आईवडिलांनी. मी इथे विचार करत होते, वैभव भाऊ तुम्ही 4 4 4 करत होता. तुम्हाला माहिती आहे तुम्हाला 4 नंबर का मिळाला? माहिती आहे? नाही माहिती. बघा, मोठी बहीण याच्यासाठीच असते. खानापूर, आटपाडी, विसा, हा योगायोग कसा असू शकतो मला सांगा हो पत्रकारांनो. कुछ तो है ना बात. असं कसं होऊ शकतं? बाबा मग असं 4 4 4 करतो आणि मी हा कागद सहज हातात घेतला, म्हटलं ओळखपत्र तरी बघूया. आणि मी हे बघितलं, म्हटलं अरे रामकृष्ण हरी, ली सीट लागली आपली. 4 नंबरचा बटन, खानापूरचा मतदार 4, आटपाडी 4, विसापूर. कुठल्या तिन्ही तालुक कुठे गेला तरी 4च दाबता येते. तू काय काळजी करू नको, समोरच्याचं डिपॉझिट राहील एवढी 4 मतं राहू दे बाबा. एका सशक्त लोकशाहीमध्ये इतना तो हक बनता है, एवढं तर पाहिजेच. पण हे तुमचं भाषण ऐकून मला गंमत वाटली. मी ऐकत होते जोरजोराचं भाषण. मला थोडासा तुमच्या भाषणात एक प्रॉब्लेम होता फक्त, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. म्हणजे मी का मला काही वाईट नाही वाटलं, थोडंसं वाटलं, अगदीच खोटं नाही बोलत. पण तुम्ही म्हणला तुमचा नंबर देशात पहिला आला, तुमचा पहिला आला ना, त्याच्यामुळे माझा दुसरा आला.
थोडासा इतना तर रुसण्याचा हक्क मला बनतोय, कारण का तुम्ही पहिला आल्यामुळे माझ्या मतदारसंघात स्वच्छतेत आम्ही 2 नंबरला आलो.
2 नंबर
कितना मजा येते त्याला, आपला हा हा करताय त्याला मजा येते मनापासून. आता ह्या इलेक्शनला आपण एकाच बाजूला आहोत, पण पुढच्या स्वच्छतेच्या आपलं जेव्हा लढाई होईल ना तेव्हा आपण दोघांची कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन नक्की.
हे बघा, आम्ही दोघं वैचारिक लढाई आहोत, पण जेव्हा तुमची वेळ येते ना तेव्हा आम्ही आपापल्या मतदारसंघाच्या बाजूने असतो. त्याच्यामुळे तुम्ही सफाई जास्त चांगली करणार का आम्ही सासवडला सफाई करणार याची लढाई सुरू. तुम्ही लक्ष ठेवा. पण नंतर माझ्या लक्षात आलं तुम्ही सगळे ह्यांच्या बाजूचे, मी एकटीच आहे इकडे. पण मला अभिमान वाटतो. आणि मी आता ठरवलंय की आटपाडीला आज आले आहे, मी परत महिन्या दीड महिन्यानी चुपचाप एकटीच येणार आहे आणि मी बघणार या बाबा सफाईसाठी काय काय करतो, म्हणजे ते मी थोडं कॉपी करून माझ्याकडे पण करेन. आणि मी त्या देवाभाऊसारखं कॉपी नाही करणार, हं. 2 पक्ष फोडून पास झाले वगैरे की आटपाडीचं कॉपी करून पास झाले असं नाही करणार. थोडंसं तुमच्याकडून शिकू, काहीतरी करू. आणि आपली सगळी शहरं, जे कैलासवासी RR आबाचं स्वप्न होतं की हा महाराष्ट्र स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित असला पाहिजे, ते RR पाटलांचं स्वप्न आपल्याला पुढे न्यायचं. आणि हा संपूर्ण भाग तुमच्या वडिलांची आणि आदरणीय पवार साहेबांचे प्रेमाचे 6 दशकाचे ऋणानुबंध आहेत. आपण दोघं या नव्हतो तेव्हापासून आपले कौटुंबिक संबंध राहिलेले. अरे इलेक्शन्स येतात जातात, गोष्टी होतही राहतात, त्याच्यात कधी विरोध होतो कधी होतो. मगाशी मला एका मुलाने चिठ्ठी दिली, वैभव भाऊ तुमचं भाषण चालू असताना, की आपल्यापैकीच एक आता विरोधी लढतायत. ठीक आहे, लोकशाही आहे, पण आता त्यांनी कदाचित पक्षाचा थोडासा त्यांना वाटलं असेल की ते योग्य असतील, हरकत नाही, पण त्यांचा मान सन्मान मी करते एका सशक्त लोकशाहीमध्ये. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचं चिन्ह आणि आदरणीय पवार साहेब हे फक्त वैभव दादांच्या मागे आहेत हे सांगायला मी इथे आलेलो. आणि ज्यांनी बंडखोरी काही कारणामुळे केली असेल त्यांचा कारखाना आहे, बरोबर? मी तुम्हाला शब्द देते, त्यांनी जरी बंडखोरी केली असेल, ते दुखावले गेले असतील, जे काय असेल ते, इलेक्शन झाल्यावर तुम्ही आमदार होणारच आहात. त्याच्यामुळे आमदाराची जबाबदारी जास्त असते. तुम्ही आमदार झाल्यावर माझी एक अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही जा, त्यांची भेट घ्या, त्यांच्या कारखान्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने शब्द द्या की तुमचा कारखाना याच्यामध्ये आम्ही ताकदीने उभं राहू. इलेक्शन होतील, ठीक आहे, एखादा दुखवला गेला चुकी का, अगर काम करायचं असेल ना तर दिल बडा होना चाहिए. त्याच्यामुळे मन मोठं आहे आणि महिलांचं असतंच, महिलांना सांगावं लागत नाही. आमच्या महिला इतक्या चांगल्या असतात ना. वैभवभाऊ निवडून आल्यानंतर माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. म्हणजे 1 आणि 2 मध्ये लढाई चालू राहील, ती स्वच्छतेबद्दलचा तो विषय जरा बाजूला ठेवू आत्तापुरता. पण शेवटी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे आमदार होणार आहेत. माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि अपेक्षा करत असताना सगळ्यात मोठी अपेक्षा आणि मागणी मी